नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. तर बहुतेक चॅनलवरती लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे अशी बातमी समोर येत आहे. परंतु लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये नाही तर फक्त पंधराशे रुपयाची रक्कम ही त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. तुमच्या खात्यावरती सुद्धा जर पंधराशे रुपये आले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, जेणेकरून ज्या महिलांना पैसे आले नाही आहेत त्यांना त्यांचे कारणसुद्धा समजणार आहे. चला आपण व्हिडिओच्या माध्यमातून जी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे ती आता बघून घेऊया. तर काय माहिती आहे चला बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील अडीच कोटी महिलांना जानेवारीच महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळण्यास सुरुवात झाली आहे. काही महिलांना हे पैसे आलेले आहेत तर काहींना अजून यायचे बाकी आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळत आहे. मात्र पैशांच्या गुंतवणुकीबद्दल बहुतांश लाडक्या बहिणींना याची माहिती नाही, त्यामुळे या पैशांचं नियोजन कसे करायचे हे त्यांना समजत नाही. त्यामुळे सरकारच्या वतीने आता त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींचे पैशांचे नियोजन कसे करावे यासाठी महिला व बाल विकास विभागाकडून एक कृती आराखडा तयार करण्यात येत आहे. नागपूरमध्ये काही लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन छोटे व्यवसाय सुरू केले आणि तो प्रयोग यशस्वी ठरताना दिसत आहे. यामुळे सरकारने या महिला सक्षमीकरणाला बळ देण्याचे ठरवले आहे. ladki bahin yojna सुरू झाल्यानंतर विरोधकांनी सुद्धा यावरती भरपूर टीका ह्या केलेल्या आहेत. विरोधकांनी ज्या टीका केल्या त्या केल्याच, परंतु पत्रकार परिषदेमध्ये eknath shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि aditi tatkare यांना वारंवार हेच प्रश्न विचारत होते. कारण लाडक्या बहिणीने तुमची जी दीड हजार रुपयाची रक्कम आहे ती तुम्ही कुठपर्यंत देणार आहात? फक्त तुम्ही त्यांना पैसेच देणार आहात की त्या पैशांचे त्यांना नियोजन करायचे सुद्धा सांगणार आहात? फक्त पैसे देऊन काय होणार आहे? ते पैसे महिला घेतील आणि ते खर्च करून टाकतील, पण या पैशांचा बहिणींना काही फायदा होईल का, असा प्रश्न त्यांना विचारला होता. त्यामुळेच आता महिला व बाल विकास मंत्रालयाकडून याचे जे नियोजन आहे ते कशा प्रकारे तुम्हाला करता येणार आहे त्याची माहिती यांनी सांगितलेली आहे. तर आता तुम्ही जो तुमचा व्यवसाय आहे, छोटा असो किंवा मोठा असो, तो व्यवसाय तुम्ही या पैशांमधून कशा प्रकारे करू शकता त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. काही महिला एकत्र येऊन दीड हजार रुपयातील हजार रुपये जमा करून एका महिलेला दरमहा व्यवसायासाठी मदत करत आहे. पन्नास ते शंभर लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन भिशीच्या माध्यमातून पन्नास हजार ते एक लाख रुपये जमा करीत आहेत. म्हणजेच तर आता तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये हे भेटत आहे. तर दीड हजारपैकी पाचशे रुपये तुम्ही तुमच्या स्वखर्चासाठी ठेवू शकतात आणि हजार रुपयाची जी रक्कम आहे ती तुम्ही एका महिलेला, म्हणजे तुम्ही एक गट तयार करायचा आहे, ज्या महिलेला ही रक्कम लागत आहे त्या महिलाला सर्व महिलांनी एकत्र येऊन ते पैसे जमा करायचे व त्यांच्या व्यवसायासाठी द्यायचे. नंतर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तेव्हा तुम्ही एकत्र येऊन ते पैसे त्यांना देऊ शकतात किंवा तुम्ही भिशीच्या माध्यमातून हे पैसे जमा करू शकतात. ज्याप्रमाणे बचत गट हा काम करतो त्याचप्रमाणे तुमच्या महिलांचा जो गट आहे तो काम करणार आहे. या पैशातून प्रत्येक लाडक्या बहिणींचे छोटे मोठे उद्योग व्यवसाय उभे राहू लागले आहेत. लाडक्या बहिणी आता व्यावसायिक होत आहेत. महिलांनी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या निधीचे नियोजन करून स्वबळावर उभे राहण्याचे प्रमाण वाढावे यासाठी महिला विकास विभाग लाडक्या बहिणींना गावोगावी तसेच शहरी विभागातही सरकारने दिलेल्या पैशांचे नियोजन शिकवून त्यांना आर्थिक साक्षर केले जाणार आहे. सध्या कृती आराखडा तयार करण्याचे काम सुरू असल्याची माहिती दिली जात आहे. महिलांना आर्थिक साक्षरतेचे जे धडे आहे ते दिले जाणार असून यात दीड हजार रुपयांचे अंदाजपत्रक, कर्ज, बचत आणि गुंतवणूक आदी बाबी शिकवल्या जाणार आहेत. एका महिलेच्या पैशाने व्यवसाय उभे राहू शकत नाही, पण अनेक महिला एकत्र आल्यानंतर व्यवसायाची साखळी तयार होऊ शकते. यासाठी विभाग प्रयत्नशील आहे. यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाचे सहकार्य घेतले जाणार आहे आणि राज्यातील लाखो बचत गटांचे आर्थिक नियोजन, व्यवसाय वृद्धीसाठी हे महामंडळ कार्यरत आहे. विशेष म्हणजे या महामंडळाचे महिलांनी घेतलेले कर्ज वेळेवर परत केल्याने महामंडळाचा वसुली दर शंभर टक्के आहे. लाडक्या बहिणींना या महामंडळाकडून कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. योजनेतील लाभामधून कर्जाची ही रक्कम मासिक हप्ता मंडळाला हक्काने मिळणार आहे. तसेच दीड हजार रुपयातून काही रक्कम म्युच्युअल फंडच्या सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनसारख्या नवीन गुंतवणूक योजनेत गुंतवण्यात येणार आहे. यावर देखील महिला विकास विभाग विचार हा करणार आहे अशी सूत्रांची माहिती दिली जात आहे. तर राज्य सरकारमार्फत महिला व बाल विकास जे विभाग आहे, ज्यामार्फत तुमची ladki bahin yojna ही राबवण्यात आली, त्यांना आता एक अंदाजपत्रक तयार करायचे सांगितले आहे, ज्यामार्फत लाडक्या बहिणींना कर्ज भेटणार आहे, बचत भेटणार आहे आणि जे तुमचे पैसे आहेत तुम्ही कशा प्रकारे कुठे गुंतवू शकतात, जेणेकरून तुमचा व्यवसाय तुम्ही आता स्वतः उभा करू शकतात, त्याची माहितीही दिली जाणार आहे, त्याचे नियोजन केले जाणार. त्यासाठी गावोगावी जाऊन ज्या महिलांचे बचत गट असतात त्यांना ही माहिती दिली जाणार आहे, जेणेकरून त्यांना जे नियोजन आहे ते चांगल्या रीतीने करता येणार आहे. कारण बचत गटामध्ये आधीपासूनच महिला ज्या बचत आहेत त्या करत आहेत आणि कर्जसुद्धा त्यांना तिथून उपलब्ध होत असते. त्यामुळे त्यांची जी माहिती आहे अधिक प्रकारे त्यांना चांगल्या रीतीने तिथे त्यांना समजवता येणार आहे. त्यासाठी ही माहिती आधी बचत गटाला दिली जाणार आहे, त्यानंतर महिला एकत्रीकरण केले जाणार आहे. जशी महिलांची जी मीटिंग आहे ती होते त्यामध्ये ही माहिती त्यांना सांगितली जाणार आहे आणि भरपूर लाडक्या बहिणींना याचा हा फायदा देखील होणार आहे.